वृत्ताची दखल,खानापूर नगरपंचायतीकडून विद्यानगरात रस्त्याची डागडुजी. खानापूर शहराच्या उपनगरातील विद्यानगरात पावसाळ्यात रस्त्याची दुर्दशा झाली होती. प्रसारित बातमीची दखल घेऊन खानापूर नगरपंचायतीचे इंजिनियर तिरुपती राठोड व कर्मचारी श्री गुलडार यांनी विद्यानगरातील रस्त्याची पाहणी करून लागलीच जेसीबीच्या सहाय्याने रस्त्यावरील खड्डे बुजवून रस्ता रहदारी सोयीचा केला. त्यामुळे विद्यानगरातील नागरिकांकडून समाधान पसरले आहे. सातत्याने रस्त्याच्या समस्या मांडली. विद्यानगरातील रस्त्या, गटारी आदींच्या समस्या प्रसार माध्यमातून मांडली होती. याशिवाय नागरिकांनी नगरपंचायतीकडे अर्ज विनंत्या केल्या होत्या. याची दखल घेऊन गुरुवार दिनांक 11 रोजी सकाळी जेसीबीच्या सहाय्याने रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात आले. रस्त्याचे सपाटीकरण करण्यात आले. त्यामुळे रस्त्याचंही रुंदीकरण झाले व रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात आले. त्यामुळे विद्यानगरातील नागरिकांमध्ये समाधान पसरले. विद्यानगरातील गटारी रस्त्यांचा विकास करावा. खानापुरातील विद्यानगरात गटारी व रस्त्याचे डांबरीकरण झालं नाही. त्यामुळे गेल्या कित्येक वर्षापासून गटारी व रस्त्याच्या डांबरीकरणाची मागणी होत आहे. तेव्हा या भागातील गटारी व रस्ते लवकर व्हावे अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.